कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. राज्यातच नव्हे तर देशाचे विकासामध्ये पत्रकारांचे योगदान वाखाणण्यासारखे असून ते कौतुकास्पद असल्याचं भाजपचे SC मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस, आळंदी नगर परिषद माजी नगरसेवक अशोकराव उमरगेकर यांनी मत व्यक्त केले. आळंदी येथील हॉटेल अशोकमध्ये महाराष्ट्र राज्य SC मोर्चाचे वतीने आयोजित पत्रकार दिनानिमित्त सत्कार समारंभात ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी माजी राज्यमंत्री अण्णाभाऊ साठे, महामंडळ अध्यक्ष दिलीपभाऊ कांबळे होते. माजी राज्यमंत्री कांबळे यांच्या हस्ते हुतात्मा राजगुरू पत्रकार संघाचे पदाधिकारी, पत्रकार यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भाजपचे शहराध्यक्ष किरण येळवंडे, माजी नगरसेविका सुनीता रंधवे, रुक्मिणी कांबळे, संगीता फफाळ, उज्ज्वला पेटकर, संघाचे अध्यक्ष अर्जुन मेदनकर, उपाध्यक्ष सोमनाथ बेंडाले, सचिव गौतम पाटोळे, जिल्हा प्रतिनिधी अमर गायकवाड, भागवत काटकर, बाबासाहेब भंडारे, मिनीनाथ मेमाणे, कैवल्य टोपे, अनिल जोगदंड, देवानंद गोराडवार, हनुमंत घोंगडे, राजेश नागरे आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना संयोजक अशोक उमरगेकर यांनी राज्यभरातील सर्व पत्रकार बांधवांना मराठी पत्रकार दिनानिमित्त कार्यगौरव करीत शुभेच्छा दिल्या. 193 वर्षांपूर्वी 6 जानेवारी 1832 रोजी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठीतील पहिले नियतकालिक सुरू करून मराठी वृत्तपत्र सृष्टीचा पाया घातला. या दिनाचे स्मरण म्हणून महाराष्ट्रात 6 जानेवारी हा दिवस दर्पण दिन, पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. आळंदीत देखील पत्रकारांच्या कार्याचे कौतुक करीत असताना आनंद होत असल्याचे सांगितले. समाज विकासात पत्रकार, पदाधिकारी आणि अधिकारी यांचे देखील योगदान खूप आहे. समाज विकासात योग्य त्यांचे पाठीशी पत्रकार खंबीरपणे उभे राहतात, असा आमचा अनुभव असल्याचे त्यांनी सांगितले. पत्रकार बांधवांचा सत्कार आणि स्नेहभोजन उत्साहात झाले. भागवत काटकर यांनी सूत्रसंचालन केले. अशोका इव्हेंट्स यांनी पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाचे संयोजन केले. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.